सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांकरिता एकूण 38 हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता प्रभाग रचना प्रक्रियेत एक महत्त्वाचा टप्पा पार पडला. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 3 सप्टेंबर 2025 रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांकडून आलेल्या हरकती व सूचनांवर 19 सप्टेंबर रोजी जिल्हा नियोजन भवन सोलापूर येथे सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीवेळी एकूण 38 हरकती व सूचना प्राप्त झाल्याचे समोर आले. त्यापैकी 36 हरकतींवर सुनावणी झाली असून 2 अर्जदार अनुपस्थितीत राहिले. सुनावणीची अध्यक्षता जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे करण्यात आली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग उपस्थित होत्या. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी माहिती देताना सांगितले की प्राप्त झालेल्या सर्व हरकती व सूचना या जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात येणार असून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशांप्रमाणे पुढील कार्यवाही केली जाईल.
प्रभाग रचनेच्या संबंधामध्ये ज्या हरकती आणि सूचनावर सुनावणी होती त्याच्यामध्ये आमच्याकडे एकूण 38 हरकती आणि सूचना प्राप्त झालेल्या होत्या. पैकी 2 गैरहजर होते, 2 लोक गैरहजर होते आणि बाकी 36 हजर होते. त्यांनी त्यांचे विषय जे आहेत ते आमच्यासमोर मांडले. आता त्याच्यावरती आम्ही त्यातलं मेरिट लक्षात घेऊन त्याच्यामध्ये जो काही अहवाल आहे, अंतिम निर्णय जो आहे तो त्याच्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर करण्यात येईल.
या सुनावणी प्रसंगी सहाय्यक नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, तहसीलदार सरस्वती पाटील, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, कार्यालय अधीक्षक ओमप्रकाश वाघमारे, कामगार कल्याण अधिकारी अजित खानासुळे, निर्मल कुमार शितोळे, दवित शिरशेट्टी, गणेश कोळी यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भातील अंतिम प्रभाग रचना 23 ते 29 सप्टेंबर 2025 या कालावधीत निश्चित करून नगर विकास विभागामार्फत राज्य निवडणूक आयोगाकडे पाठविण्यात येणार आहे. त्यानंतर 9 ते 13 ऑक्टोबर 2025 दरम्यान अंतिम अधिसूचना शासन राजपत्रात प्रसिद्ध होणार आहे.